तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की आता आम्ही मेन विनोबा आहे आमचं अकलूजला गेलो होतो. तेवढ्यात रितूचा फोन आला की ती रडत रडत ती बोलत होती, मला कसं तर व्हायला लागलं, लवकर या तुम्ही माघारी. तर आम्ही आता निम्म्या रस्त्यात नाही असं माघारी बोललोय. काय काय झालंय तिला ही मला पण समजेना. कसं ना ती असं घाबरत,
अरे त्यांनी सांगितल्याशिवाय प्रसाद समजणारच नाही ना. ती रडते तेच
अरे ती घाबरत घाबरत रडत बोलायला लागली ती. काय मला त्या गोष्टीचं टेन्शन आलंय बघ. काय लगा
रडते ते त्यांना समजलं. आपण डायरेक्ट आता तुला गेलो नाही विचारूया काय झालं नेमकं, त्यांना त्रास काय व्हायला लागलाय. तू पण खवळायला लागलाय त्यांना, त्यांना त्रास काय होतोय आपण त्यांना विचारू ना.
अरे पण फोन करून नीट तर सांगायला पाहिजे, माणूस समोरचा घाबरतो रे, पण हिने जरा नीट सांगायला पाहिजे.
रडल्यावर कसं त्यांना नाही घाबरलो तर मी पण घाबरलो तर मी पण म्हणजे एवढं म्हणजे लय त्रास व्हायला लागलाय त्यांना रे.
म्हणजे तिला कसं आहे ना, तिला नीट काही गोष्टी सांगायच्या ही कळत नाही. ती पुन्हा डायरेक्ट रडायला लागली ना, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, माझा जीव घाबरल्यावर व्हायला लागला नाही ती म्हणजे पूर्ण गोष्ट कुठली सांगत नाही ती.
आणि रडत बी दाब लागल्या नव्हते लागा, दम भरल्यावर रडत होत्या.
मग अरे पण नीट सांगायला पाहिजे, समोरचा माणूस पण घाबरतो ना.
आता बघू काय झालंय, आता आलोय जवळ घराच्या.
तर आता मित्रांनो घराजवळ आलोय, तर बघू आता काय झालं रे तुला घरी गेलं.
तू काय बरं व्हायला लागला एवढं?
अरे मला टेन्शन आलं काय असं, म्हणजे रडत रडत बोलायला लागल्यावर मग काय काय होणार मग, माझं जीव घाबरणार का नाही? आणि इतके दिवस आमचे काय व्हिडिओ येत
काय नसतं ते, काय जरा ताप बिप आला असेल, काय तर झालं असेल, बघ गेलो.
आमचे इतके दिवस काय व्हिडिओ येत नव्हते की बाबा रितूच्या मागे काय ना काय चालूच आहे. त्याच्यामुळे म्हणलं जरा व्हिडिओतनं थोडं लक्ष काढून टाकलं होतं बाहेर.
हम्म
आता कुठं काल म्हणजे जागरण गोंधळ झालं होतं, जागरण गोंधळाचा कालच व्हिडिओ टाकला होता, त्यात नाही असं.
जाऊ दे मग.
आता काय रे, गाडी निघ नाही ती समोरची,
हा ट्रॅक्टर बंद पडलाय ना,
आता अवघड झालं बघ. तरी बघू शकता
तर अडचणी सगळीकडेच येते ते.
ही बघा, आता इथनं आता रोड परत बदलून जावं लागलं. आता कसलं पाणी साठलंय घरापाशी. तर काय झालंय रे तू,
हा, अहो छातीत चमका मारायला लागला असं जीव.
काय झालं मग असं मग जरा नीट बीट सांगत आहे म्हणजे काय होतं काय नाही, म्हणजे फोनवर रडल्याने सगळ्या गोष्टी नीट होत्या ना.
जर माणसाला त्रास होत असेल तर मग काय, दम भरत होता, दम भरत होता, घाम बिम फुटला होता, ही लावलाय कूलर लावून बसले होते माहितीये का घरामध्ये.
मग रडून कशाला सांगते जरा, मग नीट सांग की काय व्हायला लागलं नेमकं, असं काय व्हायला लागलं तुला?
असं छातीत चमका मारत होता आणि दम भरल्यासारखं होत होतं.
मग जरा फोनवर जरा नीट सांगा, जरा समोरचा माणूस पण घाबरत असतो.
मी स्वतःच घाबरले होते, मग काय करणार त्या कंडिशन मध्ये.
चल दवाखान्यात जाऊया, ये तर पिलू चल. काय नक्की त्रास काय होतो तुला?
छातीत चमका मारत होते. ए हे नाही ना, खालच्या खालते नुसतं घासून टाक.
जरा तू जरा नीट सांगत जा ग. असं फोनवर कसं आहे ना, असं बोलत जाणू म्हणजे समोरचा माणूस घाबरून आहे ना, समोरच्या माणसाची सिच्युएशन समजत नाही तुला.
निघत नाही ती. जर मला त्रास होत असेल, दुखत होत असेल तर मग मी त्याच्यामध्ये पण तुम्हाला नीटच सांगायचं का? म्हणजे मला
पण जरा म्हणजे असं नीट जरा श्वास घे, दम जरा नीट भरून.
मला दमच स्वतःला भरलं होतं, मग मी कसं बोलणार ना तुम्हाला? त्या त्या भांडण तुम्ही करताय, तुम्हाला एवढं पण कळत नाही.
बरं इथं भांडण करत बसून बस, चल जाऊया. भांडण करतोय मी, भांडण करतोय मी तुला, तुला मग नीट सांगतो ना, मग नीट बोलत जा की जरा.
मग कसं बोला, कसं बोलत जा, कसं बोलत जा, तर माणूस राहू द्या.
राहू द्या राहू द्या, ज्या त्या गोष्टीत तुझं काय ना काय असतंय बघ.
कुठल्या दवाखान्यात जायचं आता?
आता नेहमी कुठल्या दवाखान्यात घेऊन जाता तुम्ही?
पण तू सांग ना, मला माहित नाही कुठल्या दवाखान्यात जायचं ते.
आता माय माहित नाही वय, नेहमी जे दवाखान्यात जातो त्याच दवाखान्यात घेऊन चालला.
भांडण करणार आला जाऊ की आता ते हाई पहिला तिथं जिथं जाता तुम्ही तिथं जाऊ की.
अरे पण लागा बक्की लागा तिने कसं कसं सांगितलं बघ की आता आता कसं बोलते मागाशी फोनवर, मग आता आता जसं बोलते ना तसं तिने फोनवर जर का बोललं असतं
त्यांना त्रास व्हायला लागला रे परत ना. हा
मग आता थोडं नॉर्मल मध्ये ठीक वाटते म्हणून नीट
तर जरा विषय वेगळा आहे.
बरं वाटायला लागलं असेल रे त्यावेळेस
बोलते.
अगं पण Ritu तसं नसतं विषय की आम्ही अकलूजच्या अकलूजला पण गेलो नाही, तिथनं आहेस निम्यातनं माघार आलो.
आता.
म्हणजे माणसा समोरच्या माणसाचा जीव घाबरासारखं बोलत जाऊ नको, एवढं
पण त्यांना पण
तुम्हाला जर त्रास
फक्त मला म्हणणं आहे.
त्रास झाला असेल रे.
होत असेल तर तुम्ही कसं बोलणार? आणि एकतर घरामध्ये कोणच नव्हतं.
जे दुखणं त्यालाच कळतं प्रसाद. जाऊ दे आता डॉक्टर पैसे गेले बघ काय म्हणते डॉक्टर, का मुद्दाम तर करत नाही ती ना ती.
अरे मुद्दामचा विषय नाही रे अरे पण समोरच्याला समजावं असं तर सांगायला पाहिजे ना.
मग
नुसतं रडून काय होतंय का फोनवर काय रडून काय तुझं दुखायचं थांबलं का?
मग तुझी बहीण पण तरी सांगते मला.
माणसाचं दुखत असेल ना तर त्याला माणसाला कळत नाही कसं बोलायचं काय बोलायचं.
अगं पण समोरच्या माणसाचा जीव घाबरतो, समोरच्या माणसाला अशी काळजी वाटते.
तुम्हाला हा
एकतर लांब गेलतो,
Of smiling face with sunglasses, smiling face,
चालतंय,
हजार वेळा तुला सांगितलेलं कुठली गोष्ट
of smiling face, off on other.
तुझ्या भावाचा
कळतच नाही.
मी नीटच बोलत होते.
हो भावाचा फोन आला तुझ्या दवाखान्यात गेला गेला का नाही तेच विचारायचं होतं.
आबी त्या आबीला पण जा म्हणलं होतं, पण त्या आबीची गाडी देत नाही येत नव्हती चिखलातनं, त्याच्यामुळे मी आबीला पाठवलं नाही, डायरेक्ट माझी मी आलो स्वतः.
मला त्रास होत होता म्हणून मी तुम्हाला बोलले इथं बोल.
जाऊ दे त्या विषय सोडून चला दवाखान्यात जाऊ चला.
अजून जरा नीट फक्त बोलत जा, एवढं फक्त माझी माझं म्हणणं आहे तुला.
हो म्हणजे ट्रेनिंग घ्यावं लागेल आता, आजारी पडल्यावर कसं बोलायचं, तसं झाला विषय.
कुठली गोष्ट असेल ना कसं उरपाटा बोलती काय माहिती, जावा जावा आता तरी भांडण करू नको, भांडण करू नको.
मग बरोबरच आहे ना तुम्ही. मी नाहीच करत आहे, मी माझं मी शांत बसले.
एक तर आधी टेन्शनमध्ये आणि त्यातनं अजून भांडण करत जाऊ नको.
घेऊन चाललेलं सगळे दवाखान्यात उपकार केल्यासारखं बोलायला लागले.
कसं ना तुझी चिडचिड कधी बंद होणार नाही.
चिडचिड मग माणसाला त्रास होतोय.
अजून इतक्या दिवस मी काय व्हिडिओ काढत नव्हतो, तर हिचं वागणूक हिच्या वागणुकीमध्ये बदल कसलाच होत नाही.
हा
ही साधारण कदा अशी कधी नीट राहणार नाही तू, कधी म्हणजे कधी.
म्हणजे चुकलं का माझा त्रास होतोय म्हणून फोन केला तुम्हाला?
अगं चुकलं नाही म्हणत मी तुला सांगतोय फक्त की नीट राहा म्हणून,
Unknown caller.
चाल
नीट सांगत जा म्हणून एवढं सांगतोय.
चालतंय.
बाय प्रसाद जाऊ दे, भांडण करू नको.
लगेच जावं बघेल जावं कुठल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही कुठल्याच.
आता पण भांडण तुम्हीच काढता, मी माझं मी गपचूप बसले.
राहू दे विषय सोडून, कशाला भांडण करताय? भांडण वाढत जातोय बघ. तू बोलला म्हणजे ते पण बोलणार, ते पण भांडण करण्यापेक्षा आधी दवाखान्यात जाऊ.
पण या थोडा तरी थोडा तरी सरतापणा घ्यायला पाहिजे लागा हिने पण. ही पण जरा म्हणजे नीट बोलत, नवरा आहे, किंमत आहे का नाही नवऱ्याची काय?
जाऊ दे, तो पण घे की समजून. किंमत आहे का तुला तुझी त्यांना
मग मी नीटच तुम्हाला फोनवर बोलत होते का काय चुकीचं बोलले?
अगं माझं म्हणणं फक्त एवढंच की रडून सांगू नको, जीव घाबरतो.
Ritu त्याला काय वाटलं माहिती आहे का, दुसरं काहीतरी झालं काय? तुम्ही रडत फोन केला ना.
अहो मला विनूभैया त्रास होत होता माहितीये का,
Unknown caller.
हा
जीव घाबरल्यासारखं मला स्वतःलाच होत होतं.
हा
पूर्ण असं घाम वगैरे आलं तर कूलर लावला तर फॅन सुद्धा लावला होता तरी त्रास होत होता. मग माणूस त्या ह्याच्यामध्ये कसं बोलणार?
प्रसाद आता काय मुद्दाम तर करणार नाही ती. आता डॉक्टर पैसे गेल्यानंतर बघूया आपण डॉक्टर काय म्हणतात. आधी जाऊया दवाखान्यात आपण, उगा कालवा करत बसणार, भांडण करणार.
अजून हिचं कसं आहे माहिती आहे हो, ज्या त्या गोष्टीत म्हणजे ती तसंच करते. आता पण हिला मी मागाशी तिथे गेल्यावर नीट विचारत होतो तर हिचं वसकावून बोलण्यासारखं बोलणं असतं हिचं, कधी असं नीट बोलणं नसतं.
मग तुम्ही तुम्ही तसं बोलल्यानंतर माणूस काय कसं बोलणार?
हे जाऊ दे, बोलणं बडबड करू नको, शांत
चाल
त्या विषय सोडून दवाखान्यात जाऊ.
बस. आजारी आहे ना, आजारी सारखं राहा मग.
चाल.
भांडण करायला बरोबर जोर येतो कुठल्याही गोष्टीत. बघत बस आता तिकडं बाहेरच.
मग आता काय करू, सगळ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम आहे ना.
इतक्या लांब आलोय माघारी, हे जी तुला किंमतच करत आहे.
असं
लागा बघ की लागा कसं लागा काय खरंच.
बाण अरे त्यांना त्यांना कसं होतं तू त्या हसून घालू वाजून इथं. जाऊ दे आता, दे विषय सोडून.
अरे पण लागा जीव आता मला काळजी वाटली बरोबर. मी
म्हणून म्हणून असं बोलते माणूस काळजी वाटल्यावर.
Unknown caller.
फोन मध्ये जीव चालला बघ कोणाचा तर.
कसलं लागा फोन येते ती
तुझी तुझी बहीणच आहे.
चाललोय म्हणून सांगितलं दवाखान्यातच, त्यामुळे ते फोन
दवाखान्यात म्हणून चालू म्हणून सांगतो या दवाखान्यात तुला. गाडी चालवतो भीती वाटते बाबा, एकदम नीट येत नाही गाडी.
इथे येईल लागा. पण बरं झालं आता फोर व्हीलर आहे म्हणून मी यायची.
काळू काळू
हा
आता चिखलात अडकून बसावं लागलं असतं आपल्याला.
काळू,
नेलंच नसतं तुम्ही म्हटले असते आता बरं वाटायला लागलं बस घरात.
अहो मी आहे की भाऊ आहे की तुमचा एवढा मोठा, काय टेन्शन घेताय?
बघितलं का लगा मी काय दवाखान्यात नेत असल्याने म्हणते लागा तिला का सगळ्या लागा माझ्या आबरू काढायला
मग आता दवाखान्यात नेताना कसं बोल,
मग
लागली मी बाहेर लागा तिला का.
मग आता कसं बोलतात ते
बरोबर आहे की.
अरे मी काय गाव दवाखान्यात देत नाही मी मी काय दवाखान्यात नेत नाही काय?
विनू भैया बघा तुम्हीच.
मग तू बोललाच
पण आणि दवाखान्यात
म्हणजे तुला एका अरे काय बोललो मी लगा दोघं जरी
तसं ना, तू बोलला तसं, तू चुकीचं बोलला. तू काय म्हणला, बरं झालं ना पाहिजे गाडी म्हणून दवाखान्यात झाले ते असं म्हणला तू, त्यामुळं तसं म्हणलं ते.
म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश कसा माहितीये का,
हा
हा
आता तुझी गाडी आहे पावसा पाण्याचं बरं झालं म्हणजे चाललोय आपण दवाखान्यात.
हा मग तीच
जर का
हा
ना आपदा झाली असती मग तीच मला पण हीच म्हणायचंय.
टू व्हीलर असती तर अपघात झाली असती.
तेव्हा तुम्ही म्हटले असते राहू दे मग नको जायला असं म्हटले असते.
असं मी म्हणलो नसतो. ह्याच्या आधी काय पावसात तुला नेलं नाही दवाखान्यात, कितीतरी वेळा नेलंय पावसात भिजत गेलो दवाखान्यात.
बरं बाबा जाऊ द्या, भांडण भांडण तंटा भांडण तंटा बंद
आठव
दवाखान्यात न्यायला लागला का कुठं भांडणं करायला न्यायला लागले काय माहिती.
करा. आता येत आहे हॉस्पिटल.
हो लागा भांडण सारखंच बोलते लागा सारखं माझ्यासोबत लागा.
अरे तुझं रिएक्शनच तसं पडते त्यांच्यावर.
लागा मी प्रिया बरं बोलतोय लागा प्रिया
आणि परत मलाच ठरवतात मी भांडण करते म्हणून.
आता दुखणं गेलं बरं का, आता भांडणाचा जोर आला या दोघांना,
पिलो बघितला.
Unknown caller.
अवघड झालंय. जाऊ दवाखान्यात गेल्या बोलू आता.
चला आता दवाखान्यात जाऊया. काय ही काय सुधरत नसते ही जी भांडण कायम चालू राहणार तिची
हॅलो हॅलो
आहे का ना.
हम्म चला
हम्म
बोला की.
कंटिन्यू. हां हां कंटिन्यू.
हम्म कंटिन्यू चला.
जास्त त्रास व्हायला लागला तुला.
मग होतोय की त्रास.
बरं सॉरी जे काय झालं ते मला माहित नव्हतं का, म्हणजे असं म्हणजे तू घाबरल्यासारखं बोलली, मी पण घाबरलो, त्याच्यामुळे मी तुला खवळलो. आता मी खवळलो नसतो.
आता दोन मिनिटात चांगलं वाटायला लागलं तर लगेच तुम्हाला काय वाटलं बरी झाली आहे का नाही, पण आता परत त्रास व्हायला लागला.
मग आता जाऊ दे का ती विषय सोडून. मी घाबरून गेलतो घरी. तू कसं आहे ना माहिती आहे, समोरच्याला पण असं टेन्शन येतं का. आता समजा मी पण तुझ्या ठिकाणी माझ्या ठिकाणी तू असती, अजून मी पण असं रडत रडत काय जर सांगितलं असतं विषय, मी कुठं बाहेर गेलो असतो आणि बाहेर तुला म्हणलं असतं असंच झालं रडत बोललो असतो, तर तुला त्या विषयाची काळजी वाटली असती ना, तू फोनवर नीट सांग ना म्हणल्यावर कुठली गोष्ट.
मग वाटली असती पण आता जाऊ द्या, मला त्रास व्हायला लागला आता.
मग तसा विषय असतं का. नको टेन्शन घेऊ, जाऊ दवाखान्यात होते सगळं नीट.
जाऊ दे, टेन्शन घेऊन नको प्रसाद सोडून. तर आता चाललंय दवाखान्यात चालू आहे आता आपण.